सत्य ठळक व निर्भीड सक्षम न्यूज जपच्या परिवर्तनाला खरी सुरुवात स्थानिक कर्मचाऱ्यांना डावलून आटपाडीहून आणले शासकीय कार्यालयात खाजगी कर्मचारी माजी नगरसेवकाचा गंभीर आरोप जत तहसील कार्यालयातील पुरवठा विभागात कार्यरत असलेले खाजगी कर्मचारी शैलेश कांबळे साजित नदाब हे गेली दहा वर्ष पुरवठा विभागात कार्यरत होते त्यांच्याबद्दल कोणतीही तक्रार नसताना अचानकपणे कामावर न येण्याचा मज्जाव केला आणि त्या ठिकाणी होऊन दोन कर्मचारी रवी टांगे व अन्य एकाची नियुक्ती केल्याने स्थानिक तरुणांना डावलल्यामुळे तालुक्यात नाराजीचा सूर उमटला असल्याचे माजी नगरसेवक टिमू एडके यांनी सांगितलं स्थानिकांचा प्राधान्याने विचार करावा अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा टिमू एडके यांनी आज बारा ऑगस्ट रोजी पाच वाजता दिला मध्ये तहसीलदार कार्यालय येथे पुरवठा विभागमध्ये तिथे दोन सुशिक्षित बेकार मुले कामाल होती साजिद नदाब आणि शैलेश कांबळे त्यांनी आमदारकी इलेक्शनला भाजपचा प्रचार केला नाही तर कुणाच्या तर काना सांगून त्या दोन व्यक्तींवर खोटे आरोप करून त्यांना इथून कामावरनं कमी केलेलं आहे आज ते शिकली आज दहा वर्ष झाले तर ते कामाला आहेत मुले आज त्यांचा सुशिक्षित बेकार रोजगार रोजगारचा पोटाचा विषय आला असून जर त्यांची चूक झाली असेल तर त्यांना कामावर कमी केला असेल तर तशी जर पुरवठा अभाग येते आठपाडीची दोन व्यक्ती दो भरण्याचे दो कारण काय आहे रवी डांगेवर ती दुसरा व्यक्ती अजून हजर झाला नाही आणि असेच चालत असेल जर आठपाडीचा व्यक्ती तर भरून जत ओड्यांवर काढता असेल तर आम्ही इथून पुढं गप असणार नाही इथून प्रत्येक गोष्टीला प्रथम आम्ही गांधीजी मार्गानं निवेदन देऊन सर्व करी गांधीजी मार्गाने जर नाही केले तर आम्ही आमच्या पद्धतीनं करून घेऊ आणि प्रत्येक ठिकाणी जत तालुक्यात कुठेही कामाला घेताना जत तालुक्यातला सुशील बेकार कामाला घेतला पाहिजे आणि रवी डांगे पाणी पुन्हा तर तहसीलदार साहेबांनी त्यांना कामावर न कमी केल्यास आम्ही वर कलेक्टर साहेबांबद्दल जाऊन आणि साजिद नदाब आणि शैलेश कांबळे यांना का काढले ह्याच्या आधीवर इथल्या सेतूच्या अनेक तक्रार आहेत लेखी तक्रार आहेत धनवडे साहेबांजवळ आहेत तहसीलदार साहेबांजवळ आहेत अनेकांच्या लेखी तक्रार आहेत ज्यावेळेला भाजपचे काही कार्यकर्ते त्यांनी रेशन कार्डमध्ये पैसे अनेकांना घेतले आहेत दवाखान्यात घेतलेले आहेत अशांवर आमदार साहेबांनी कारवाई करावी आणि अशी कोणी असू दे शैलेश आणि साजिद हे बे बेकसूर आहेत त्यांच्यावरची कारवाई तुम्ही कामावर त्वरित घ्यावं नाहीतर आम्ही आमच्यामध्ये नान्या आणि ह्याचं अजून एक कारण असं कळेल की साजिद नदा हा मुस्लिम समाजात आहे त्यामुळे त्याला कमी केलेलं के आहे शैलेश हा बहुजनाचा आहे आमदार गोपीचंद पडकर बहुजनांचे हृदय सम्राट असून बहुजन समाजातल्या लोकांना अन्याय होताना आमदार गोपीचंद पडळकर साहेब कसे शांत बसतात आणि याच्यावर आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी बहुजनाने त्या कामावर कमी केले त्यासाठी स्वतः तिने पुढाकार घेऊन ह्या कामा शोध हो केल्यास आम्ही जैन साहेबांना सांगून ह्या कामाचा पाठपुरावा करून त्यांना कामावर घेऊ किंवा तहसीलदार साहेब साहेबांच्या आम्ही आंदोलन करू